पंढरपुरातील वैद्यकीय क्षेत्र रुग्णांचे बळी घ्यायचं कधी थांबणार, हा प्रश्न पंढरपुरातील प्रत्येक नागरिक विचारतोय. मात्र राजकीय दलाल असणाऱ्या नेत्यांची साथ आणि साखळी बनवून संघटित असणारी डॉक्टरांची ताकद यामुळं पंढरपुरातील अनेक रुग्णांचा आजवर बळी गेल्याचं नक्की आहे. मात्र या प्रकरणावर आजपर्यंत कुठेही कारवाई होताना दिसत नाही. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, पंढरपुरातील नामांकित हॉस्पिटल म्हणून मोहिते हॉस्पिटल आणि लाईफ लाईन याची ओळख आहे. मात्र याहूनही मोठी ओळख सांगायची झालं तर पंढरपुरातील जनतेमध्ये कुणालाही विचारलं तर ते एकच उत्तर देईल की आर्थिक चिरफाड करणारे हॉस्पिटल म्हणजेच हे दोन हॉस्पिटल आहेत. मात्र त्याहूनही आता पुढं आलेलं आहे ते म्हणजे विदारक सत्य, ते म्हणजे या हॉस्पिटलमध्ये गरोदर मातांचा जाणाऱ्या बळींची संख्या ही वाढलेली आहे. मात्र वैद्यकीय क्षेत्र याच्यावर कारवाई करताना दिसत नाही, तर राजकीय नेते आपल्या हितसंबंधातून गप्प आहेत. त्यामुळं पंढरपुरातील नागरिकांची आता दयनीय अवस्था झालेली आहे. पाहूयात याबाबत आपला एक special report. Doctor Pratibha Amit Vyavahare, राहणार आष्टी, तालुका मोहोळ. या सातव्या महिन्यातच त्यांना रक्तस्राव होत असल्याने मोठ्या वेदना सुरू झाल्या. त्यासाठी डॉक्टर अमित व्यवहारे यांनी मोहिते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. दिनांक 29 नोव्हेंबरला त्यांना ॲडमिट करण्यात आलं. मात्र वाढता रक्तस्राव आणि होणाऱ्या वेदना या डॉक्टर मोहिते कमी करू शकल्या नाही. त्याचा परिणाम एकदम वाईट झाला आणि ते अगदी जास्त गंभीर सिरियस बनल्या गेल्या. सिरियस झाल्यानंतर त्यांनी डॉक्टर अमित व्यवहारेंना फोनवरच माहिती दिली की डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांना पुढील उपचारासाठी लाईफलाईनमध्ये दाखल करणं गरजेचं आहे. मात्र लाईफलाईनमध्ये गेल्यानंतर त्यांना वाईट अनुभव आल्याचं समजतंय. तो वाईट अनुभव काय आला, तर त्यांच्यावर वेळेवर उपचार न झाल्याने त्या आणखी गंभीर झाल्या, आणखी सिरियस झाल्या. त्यानंतर अगदी शेवटच्या घटका मोजण्याची वेळ आली तरी त्यांच्यावर व्यवस्थित उपचार झाले गेले नाहीत आणि डॉक्टर देशमुख फॅमिलीने देखील म्हणजेच लाईफलाईनने देखील त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूरला नेलं. मग पंढरपुरात हे दोन नामांकित हॉस्पिटल ज्याच्यामध्ये ICUची व्यवस्था आहे, ज्याच्यामध्ये अनेक डॉक्टर रुग्ण काम करतायत, मात्र त्यांच्यावर उपचार का करू शकले नाहीत, त्यांच्याकडे सुविधा नव्हत्या का? तर त्याचं उत्तर म्हणजेच त्यांचा हलगर्जीपणा. काही वेळातच त्यांना सोलापूरमध्ये हलवण्यात आलं आणि सोलापूरमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की खूप वेळ गेलेला आहे आणि 7व्या महिन्यातच वेदना झाल्याने, मोठा रक्तस्राव झाल्याने त्यांची प्रकृती गंभीर झालेली आहे, त्यामुळं त्यांचं वाचणं कठीण आहे. त्यानंतर डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांचा 1 डिसेंबर रोजी सोलापूरच्या रुग्णालयात मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण व्यवहारे परिवारावर दुःखाचं डोंगर सावरलं. डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांची थोडक्यात ओळख सांगायची झालं तर डॉक्टर प्रतिभा व्यवहारे या पेशाने डॉक्टर, त्यांचे पती अमित डॉक्टर हे देखील डॉक्टर आणि त्यांचे सासरे देखील हे डॉक्टर, त्यामुळं आष्टी परिवारातील पहिलं डॉक्टर परिवार म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या अनेक मोठ्या सामाजिक कार्यातून त्यांची ओळख झाल्याने डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते यामधून त्यांचं परिवार राजकीय क्षेत्रात देखील आलं. पंचायत समितीच्या सदस्य देखील त्या राहिलेल्या आहेत. त्यानंतर अमित व्यवहारे त्यांचे पती हे आष्टी गावचे सरपंच देखील होते आणि त्यांचे सासरे देखील याच आष्टी गावचे ग्रामपंचायत सदस्य सरपंच देखील झालेले आहेत. त्यामुळं मोहोळ तालुक्यात त्यांचं मोठं नाव आहे. मात्र याच डॉक्टर प्रतिभा व्यवहारे यांच्यावर केवळ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू ओढावला आहे. याबाबत डॉक्टर अमित व्यवहारे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणावर वैद्यकीय क्षेत्रातील संबंधित वरिष्ठ डॉक्टरांनी, शासकीय डॉक्टरांनी, शासकीय जिल्हाधिकारी डॉक्टरांनी याच्यावर कारवाई करणे गरजेचं होतं, मात्र कारवाई झालेली नाही. यानंतर यांच्या मृत्यूनंतर 2च दिवसात आढीवच्या आरती चव्हाण यांचा देखील त्या मोहिते डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच मृत्यू ओढावला आहे. ते कसं ओढावलं आहे तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आरती चव्हाण या मोहिते हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या, मात्र तिथे त्यांच्या मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळं त्यांना चुकीचं रक्त देण्यात आलं गेलं. खरं तर 5 मिली जरी रक्त आपल्या शरीरात गेलं तर मृत्यू ओढावू शकतो, हे माहीत असताना देखील डॉक्टर मोहिते यांनी दुर्लक्ष केलं आणि तब्बल अर्धी पिशवी म्हणजे 200 मिली रक्त त्यांच्या शरीरात गेलं आणि त्यानंतर ते सिरियस झाल्या आणि सिरियस झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूरला दाखल करण्यात आलं. कारण त्यांना माहीत होतं यामध्ये ते वाचू शकणार नाहीत आणि मृत्यूचं खापर आपल्या डोक्यावर पडू नये म्हणून त्यांनी पुढील उपचारासाठी त्यांना सोलापूरला पाठवलं आणि तिथे त्यांचा अखेर मृत्यू झाला. याबाबत अनेक मीडियाने आवाज उठवला, मात्र काही राजकीय दलाल नेत्यांनी या कुटुंबावर दबाव आणून ही तक्रार जिकडं तिकडं रफादफा केली. मात्र यामुळं होतंय काय की पंढरपुरातील अनेक रुग्णांवर जीवानिशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. त्यामुळं अनेक घरं, अनेक कुटुंब, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळं या हॉस्पिटलवर, या डॉक्टरांवर कारवाई, मोठ्या प्रमाणात कारवाई होणं काळाची गरज आहे. त्यासाठी अनेक संघटना देखील कामाला लागलेल्या आहेत. मात्र निर्लज्ज असणारी राजकीय मंडळी या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. त्यामुळं पंढरपुरातील जनतेचा जीव आता टांगणीवर आहे. या पंढरपुरातील जनतेचा जीव अशी हलगर्जीपणामुळे जात आहे. यासाठी त्यांच्यावर कारवाई करणं काळाची गरज आहे.